या विशेष वृत्तमालिकेत आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. लॉकडाऊनमुळे कोकणातली पर्यटन व्यवस्था जी आहे, पर्यटन व्यवसाय जो आहे त्यावर मोठा परिणाम झाला. अनलॉक पाचमध्ये परवानगी देण्यात आली असली तरी आता कोरोनाच्या भीतीमुळे पर्यटकांनी या सगळ्या पर्यटन ठिकाणांच्याकडे पाठ फिरवले. कोकणातील पर्यटनाची सध्याची स्थिती काय आहे सांगतायत आमचे प्रतिनिधी शिवाजी गोरे.
कोरोनाचा प्रादुर्भाव झाल्यामुळे लॉकडाऊनची प्रक्रिया सुरू झाली होती. आता अनलॉकची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मात्र कोकणातल्या पर्यटन व्यवसायावरती काय परिणाम झाला आहे आपण जाणून घेऊया. माझ्यासोबत पर्यटन व्यावसायिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या कोकणातल्या पर्यटन व्यवसायाला किती मोठा या कोरोनाचा फटका बसला, लॉकडाऊनचा फटका बसला. मला सांगा सर की लॉकडाऊन झालं त्यामुळे पर्यटन व्यावसायिकांचं काय नुकसान झालं?
गेले सहा महिने या कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे प्रचंड असं नुकसानीत हा इथला व्यावसायिक आहे. कारण मार्च, एप्रिल, मेचा संपूर्ण सीझन गेला आणि त्यानंतर निसर्ग चक्रीवादळाचा फटका बसला. त्यामुळे संपूर्ण पर्यटन व्यवसायाला जोरदार, कारण इथला पर्यटन, कोकणचं पर्यटन हे समुद्रकिनारा आणि नारळ पोफळीच्या बागा, पण ह्या मूळ उद्देशच हा सगळा नेस्तनाबूत झाला आहे. त्यामुळे फार मोठा असा धसका इथल्या पर्यटक व्यवसायांना बसलेला आहे. सर्वांना ज्या प्रिकॉशन घ्यायला लागत आहेत, तपासणी आहे, हे सगळं बघता पर्यटक विचार करतोय की जाऊया की न जाऊया, आणि त्यामुळे अनलॉक झालं असलं तरीसुद्धा आज पाहिजे त्या प्रमाणात पर्यटकांची इन्क्वायरी किंवा येण्याचा ओघ हा प्रतिवर्षाप्रमाणे निश्चित नाही आहे. तो दहा टक्के जेमतेम सुरू झाला आहे असं म्हणावं लागेल. आणि त्यामुळे इथला पर्यटन व्यावसायिक हा प्रचंड असा खाईत लोटला गेलेला आहे किंवा प्रचंड असा नुकसानीत आहे.
सरकारने असा दिलासा द्यायला पाहिजे. एकतर पर्यटन व्यवसाय नसल्यामुळे आम्ही घेतलेले कर्जाचे हप्ते फेडायचे कसे हा मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे आम्हाला कर्जाचे रिस्ट्रक्चर करून मिळावं, कर्जावरील व्याज माफ व्हावं आणि सायक्लॉनमुळे झालेले जे नुकसान आहे ते आम्हाला त्वरित मिळावं. कारण आम्ही सगळ्यांचं मिळून कुठल्याही कर्मचाऱ्यांना आम्ही काढलेलं नाही, त्यांना आम्ही पन्नास टक्के पंचवीस टक्के पगार देत आहोत, पण ते देण्यासाठी तर व्यवसाय व्हायला पाहिजे.
कोकणातला पर्यटन व्यवसाय सुद्धा सुरू झाला आहे, मात्र पर्यटकांनी या पर्यटन व्यवसायाकडे पाठ फिरवल्यामुळे इथला पर्यटन व्यवसाय मोठ्या अडचणीत आला आहे. Shivaji Gore, news eighteen Lokmat, Dapoli, Ratnagiri.
तेव्हा पर्यटन व्यवसाय कोकणातलाही अडचणीत आला आणि काही प्रमाणात राज्यातला सुद्धा. तुर्तास या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news eighteen Lokmat dot com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा.